मला अगोदरच कल्पना होती मला गुतवलं जाणार. मनोज जरांगे पाटलांनी आतली गोष्ट बाहेर लीक केलेली आहे. यांच्या गुप्त बैठका झाल्या, गुप्त ठराव झाला होता. याला 10% आरक्षण स्वीकारायला लावायचं, नाहीतर याला गुतवायचं आणि त्यानुसारच ही सगळी प्रोसेस झाली. मी शांत बसणार होतो, मी काहीही करणार नव्हतो, परंतु यांनी 15 तारखेनंतर हालचाली वाढवल्या, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, पण पुढे जाऊन यांनी कल्टी मारली असं सांगत मनोज जरांगे पाटलांनी मराठे काहीही करू शकतात यावरती पुन्हा एकदा सुतोवाच केलंय. आता फडणवीसांची भाषा शिंदे बोलू लागलेले आहेत. आपल्या टप्प्यात आला की आपण कार्यक्रम करतोच हे शिंदेंचं वक्तव्य आणि जरांगेंनी सांगितलंय आता तुम्ही आमच्या टप्प्यात आला, तुमचाही कार्यक्रम आम्हीच करणार असं सांगत पुन्हा एकदा जरांगेंनी फडणवीसांना डिवचलेलं आहे. एकदा मनोज जरांगे पाटील काय म्हटलेत ऐका.
परत एका बैठकीत ठराव झाला, गुप्त ठराव, याला 10% स्वीकारायला लावा, नसता याला गुतवा, हाही ठराव झाला. म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी. मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत, पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे. माझी मान जरी कापून नेली ना, एक इंच सुद्धा हटत नाही.